मुंबई उत्तर पूर्व लोकसभा मतदारसंघ, या मतदारसंघामध्ये उमेदवार म्हणून भाजपचे मिहीर चंद्रकांत कोटेचा आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनाचे संजय दीना पाटील हे दोन उमेदवार एकमेकाविरुद्ध निवडणूक लढवित आहेत. आता संजय दीना पाटील यांना उद्धव सेनेचा मजबूत संघटन पाठिंबा असून आता त्यांच्या सोबत काँग्रेसचं बळही त्यांना मिळालेलं आहे. पण वंचितने येथे उमेदवार उभा केल्याने मतविभागणीची थोडीशी शक्यता निर्माण झाली आहे. आणि या मतदारसंघाचे विद्यमान खासदार मनोज कोटक यांची उमेदवारी नाकारल्यामुळं कदाचित थोडी नाराजी येथे दिसतो. या मतदारसंघामध्ये एकंदर 16 लाख मतदार असून हिंदू 70-75%, मुस्लिम 15-20%, शीख, ख्रिश्चन, बौद्ध, जैन 5-10% आणि मागासवर्गीय 5-10% असे एक संप्रदाय किंवा याच्यानंतर या पद्धतीचं मतविभागणी होऊ शकते. येथे जे संसद सदस्य झाले ते एस जी बर्वे झाले, तारा सप्रे, राजाराम कुलकर्णी, सुब्रमण्यम स्वामी, गुरुदास कामत, जयवंतीबेन मेहता, प्रमोद महाजन, किरीट सोमय्या, संजय दीना पाटील असे खासदार यापूर्वी झालेले आहेत. तसेच किरीट सोमय्या 2014ला संजय दीना पाटील यांना हरवून विजय झाले. 2019ला मनोज कोटक हे संजय दीना पाटील यांना हरवून विजय झाले. म्हणजे आता तेच संजय दीना पाटील तिसऱ्यांदा 2024ला मिहीर कोटेचा यांच्या विरोधात उभे आहेत. कदाचित निवडूनही येऊ शकतात. आता या मतदारसंघामध्ये मुलुंड, विक्रोळी, भांडूप पश्चिम, घाटकोपर पश्चिम, घाटकोपर पूर्व, मानखुर्द, शिवाजीनगर हे विधानसभा मतदारसंघ येतात. आता या मतदारसंघामध्ये सर्वसामान्य जो रस्ते वाहतुकीचा प्रश्न आहे, त्यानंतर पाण्याचा प्रश्न आहे, एक झोपडपट्टी किंवा गलिच्छ वस्ती, त्याचा तो प्रश्न आहे. आणि रेल्वेच्या संदर्भामध्ये जो भाग आहे की रेल्वेचे जे लोकल, फास्ट लोकल, त्यानंतर धीमी लोकल, AC local, या एक त्यांचं जे अंतराने ज्या सुटतात ते अंतरा कमी करण्याचा एक योग्य असा प्रश्न एक प्रलंबित आहे, तोही सोडवावा लागेल. त्यानंतर वाहतुकीचा प्रश्न आहे, अरुंद बोळ किंवा अरुंद गल्ल्या, त्यामुळे होणारी वाहतूक कोंडी, त्यानंतर कचऱ्याचं निर्मूलन, तो एक महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण काही काही ठिकाणी अत्यंत रस्त्यावर घाण घाण परिस्थिती असते. आणि त्यानंतर तर आरोग्याचा एक प्रश्न आहे की चांगल्या पद्धतीचे हॉस्पिटल मोफत उपचार करून देणारे तसे त्या हॉस्पिटलमध्ये केले गेले पाहिजेत. नाहीतर मोठमोठे श्रीमंत जे जे हॉस्पिटल आहेत तिथं आहेत, पण सर्वसामान्य माणसासाठी जी हॉस्पिटल निर्माण व्हायला पाहिजेत ती हॉस्पिटल अद्यापपर्यंत निर्माण झालेली नाही आहेत. महापालिकेचे जे हॉस्पिटल असतात कदाचित सर्वसामान्य ठिकाणी, तर ते यथातथाच असतात. त्यांच्याकडे काय तेवढी जबाबदारीच्या दृष्टिकोनातून खाजगी हॉस्पिटलमध्ये जशा पद्धतीने जबाबदारी दृष्टिकोनातून काम करतात तशा पद्धतीचं काम हे महापालिका किंवा एकंदरीत काही हॉस्पिटलमध्ये करत नाही आहेत. तर तो एक प्रश्न महत्त्वाचा आहे, आरोग्याचा प्रश्न. त्यानंतर गटाराचा पावसाळ्यामध्ये सर्वच मुंबई तुंबते, म्हणजे जी गटार लाईन आहे ती तर व्यवस्थितपणे या लोकांनी व्यवस्थितपणे केली पाहिजे. तुंबलेली गटारं साफ केली पाहिजे आणि वारंवार साफ केली पाहिजेत. पावसाळ्यात मुंबईची तुंबई होते आणि मग हे लोक काहीच करत नाहीत. काय तर मॅनहोलमध्ये लोक जातात, काही बुडून जातात, लोकांवर आपत्ती येते, रोगराई पसरते. तेव्हा हे गटाराचा एक आरोग्याच्या संबंधित फार मोठा प्रश्न आहे आणि तो सोडवण्यासाठी देखील एक सर्व दृष्टिकोनातून प्रयत्न केले पाहिजे. ते खासदार, आमदार, महापौर, नगरसेवक यांच्या सर्व अशा संलग्न किंवा एकत्र समितीने ते केले गेले पाहिजेत. खासदार निवडून गेला म्हणजे तो फक्त लोकसभेत जातो आणि तिथं बसतो आणि परत घरी येतो, मतदारसंघात फिरतही नाही. असा जर प्रकार असेल तर त्याला काही मूल्य राहत नाही. तर एक महत्त्वाचं म्हणजे खासदार हा अभ्यासू असला पाहिजे. ज्या लोकांनी आपल्याला निवडून दिलं त्यांनी त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी निवडून दिलेलं असतं, त्यांनी आपल्याला काहीतरी मदत करतील म्हणून निवडून दिलं असतं आणि आपले जे काही प्रश्न असतील ते सोडवण्यासाठी हा माणूस अभ्यास करून आपल्याला वारंवार भेटून आपल्याशी चांगल्या पद्धतीचं विकास कशा पद्धतीचा करेल हे पण लोकांना सांगितले गेले पाहिजे, लोकांचे प्रश्न विचारले गेले पाहिजेत.
कारण आज जर बघितलं तर खासदार हे आपल्या मनानेच आपले काही करत असतात. कुठं रोड करायचे, कुठं काय करायचे, जनतेला विचारत नाही, जनतेला विश्वासातही घेत नाही आहेत. कुठून गटारं खांदायचं आणि कुठून रस्ते करायचे, कशा कशा पद्धतीने करायचे, काय करायचं, हे कोणीच काही सांगत नाही. त्यांच्या त्यांच्या मनाने ते करत असतात. तेव्हा प्रत्येक बूथप्रमाणे जेव्हा तुम्ही जशा निवडणुका घेतात त्याप्रमाणे बूथ वाईज लोकांचं म्हणणं ऐकून घ्या, प्रत्येक बूथ वाईज. आणि त्यानंतर मग एक नगरसेवक पातळीवर, आमदार पातळीवर किंवा राज्य पातळीवर, संसद पातळीवर या समस्या कशा पद्धतीने सोडवता येतील हे तुम्हाला बघितलं पाहिजे. आणि ह्या लोकांना सत्तेचा मोह कधी सुटत नाही. त्यांना वाटतं की आम्हीच परत निवडून यावं, आम्हीच परत निवडून यावं. तर हा जो भाग आहे हा एक चुकीचा आहे. कारण लोकांना वाटतं की हा आमदार किंवा खासदार आमचं चांगलं काम करेल, हा आमदार आमचं चांगलं काम करेल. परंतु हे नेते मंडळी आपापसातल्यामधल्या याच्यामध्ये एकंदरीत सत्तेसाठी खूप व्यग्र असतात आणि मग त्यांना त्याचं भान नसतं की आपण या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून या पक्षात, या पक्षातून त्या पक्षात. तेव्हा तो एक भाग, एक पक्षातून हे पक्षांतर करणारे पक्षी या आकाशातून त्या आकाशात, त्या आकाशातून त्या आकाशात आणि लोकांच्या आकाशात मात्र काहीच नाही, हा एक भाग येतो. त्यानंतर एक दुसरी महत्त्वाची गोष्ट, स्वसाठी हे लोक झगडतात. स्वतःचा बंगला, स्वतःची इमारती, स्वतःच्या बिल्डिंगी, स्वतःचा सर्व काही. आणि हे करण्यासाठी होणारा भ्रष्टाचार, कमिशन किंवा या ज्या बाबी आहेत या मतदारांनी याच वेळेस निवडणुकीमध्ये विचारात घेतल्या पाहिजेत. यानंतरचा दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा येतो की हे मतदार पैसे घेतात. काही ठिकाणी मी बघितलं, काही ठिकाणी काही लोकांनी सांगितलं की लोक भांडे वाटतात, कुकर वाटतात, लोक काही शिलाई मशीन वाटतात, लोक बादल्या वाटतात, लोक बॅटऱ्या वाटतात, लोक काय काय वाटतात आणि लोक मतदारांना कशा कशाचं आमिष दिले जातात हे जरा तुम्ही थोडंसं काही भागामध्ये फिरून जर बघितलं, मुंबई काय, कल्याण, ठाणे किंवा इतर भिवंडी वगैरे किंवा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जर तुम्ही फिरलात तर तुम्हाला त्यामधून एक महत्त्वाची गोष्ट समजू शकेल. आणि बातम्यामधूनही तुम्ही बघू शकता ना की 9 कोटीचं हेलिकॉप्टरमधून आलं, रुग्णवाहिकेतून पैसे आणले, याच्यातून भांडे आणले किंवा सिक्युरिटी च्या व्हॅनमधून पैसे नेले, कुणाला माहीत नाही आहे, इतक्या बॅगा सापडल्या. म्हणजे 2 अब्ज कोटी वाटले गेले असा आरोप मध्यंतरी एका व्हिडिओमध्ये केलेला आहे एका आमदाराने. तर त्या बाबीचाही तुम्ही विचार करा की हे लोक निवडून येण्यासाठी काय करतात आणि काय नाही, कशा पद्धतीने. आणि मतदार सरळ त्याला भुलतो. एक 25 रुपयाची बॅटरी किंवा 50 रुपयाची, 100 रुपयाची बॅटरी घेण्यासाठी त्याला आपण 5 कोटी देतो, हे लक्षात ठेवा प्रत्येक उमेदवार. <coughs> तर हे असे 5-10 कोटी वाटतात काही लोक कशा, तर हे अशा पद्धतीचे आरोप काही ठिकाणी केले जातात. अर्थात सर्वत्र काय असं नाही, पण हे आरोप केले जातात. तर तुम्ही या आमिषाला बळी पडू नका. एक योग्य तुमचं चांगलं काम करणारा जो उमेदवार असेल त्याला तुम्ही निवडून द्या आणि मतदानाला जास्तीत जास्त प्रमाणामध्ये तुम्ही बाहेर पडलं पाहिजे, कारण तुमचे प्रश्न हे अजूनही सुटत नाही म्हटल्यानंतर प्रश्न एक वेगळाच येतो, असं कसं होईल? हे प्रश्न सुटले गेले पाहिजेत आणि हे प्रश्न सोडण्यासाठी तुम्हाला चांगल्या पद्धतीचं काम करायला एक योग्य असा माणूस की जो तुमच्यामध्ये येऊन तुमचं प्रश्न सोडवण्यासाठी कायम तत्पर राहील, तर हे तुम्ही बघितलं पाहिजे. तेव्हा या येथे तुमच्याकडं 2-3 उमेदवार आहे. मुंबई उत्तर पूर्वमध्ये मिहीर कोटेचा, संजय दिना पाटील तर आणि वंचित बहुजन आघाडीचे. तेव्हा तुम्ही जास्तीत जास्त प्रकारे एक मतदान करा, चांगल्या पद्धतीचं मतदान करा, कारण परिस्थिती तुम्ही जर जास्त मतदान केलं तर एक चांगला माणूसही निवडून येऊ शकतो. तेव्हा हे मिहीर कोटेचा हे उमेदवार चांगले आहेत, संजय दिना पाटील हेही उमेदवार चांगले आहेत, त्यानंतर वंचितचे उमेदवार तेही चांगले आहेत किंवा अपक्ष उभे राहिलेले उमेदवार हेही चांगले आहेत. तेव्हा जे उभे राहिले ते सर्वच चांगले आहेत असं काय म्हणू नका किंवा असं एक मनातही वाटून घेऊ नका. सर्व उमेदवार चांगले आहेत. आता चांगले उमेदवार आहेत तर ते आपलं कामं करतील का हा एक मनात विचार आणा आणि त्या दृष्टिकोनातून एखाद्या चांगल्या उमेदवाराला तुम्ही तो निवडून द्या. आमचा हा जो ATM news world हा चॅनल आहे, हा चॅनल तुम्ही जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमंडळीला शेअर करा, कारण महाराष्ट्रात नागपूर, कोल्हापूर, मुंबई, मध्य प्रदेश, राजस्थान आणि पूर्ण भारतामध्ये मराठी लोकांमध्ये आम्ही सर्व चॅनल वितरित करत आहोत. या चॅनलमधून सर्व लोकांना माहिती होत असते. तर मतदान करताना कोणत्याही प्रलोभनाला बळी पडू नका. चांगल्या पद्धतीचं एक उमेदवार असेल त्याला निवडून द्या आणि संजय दिना पाटील हेही चांगले उमेदवार आहेत. मिहीर कोटेचा हे चांगले उमेदवार आहेत. तर हे तुमच्या मनाप्रमाणे वंचित बहुजन आघाडीचे हे चांगले उमेदवार आहेत. तर तुम्हाला जे योग्य वाटेल त्या उमेदवाराला तुम्ही मत द्या आणि फक्त चांगला उमेदवार की जो तुमच्या अर्ध्या रात्रीला सुद्धा बळी पडेल, अर्ध्या रात्रीला तुमच्या मदतीला धावून येईल, तर म्हणजे तुमच्या योग्य संकट समयी जो तुम्हाला मदत करेल अशा उमेदवाराला निवडून द्या आणि आपल्या देशाचं भवितव्य या पद्धतीने तुम्ही चांगल्या चांगल्या पद्धतीने एक तुमच्या मतदारावर अवलंबून आहे. तेव्हा एक चांगला उमेदवार निवडून द्या, जास्तीत जास्त मतदान करा, एवढीच विनंती. तर मतदान करा.